प्रेसिडेंट नोवेलिस, आदित्य बिर्ला मल्टीनॅशनल ग्रुप, आशिया विभाग. गरुड भरारीची तयारी आणि क्षितिजा पलीकडचं ध्येय असावं. गरुड भरारीची तयारी आणि क्षितिजा पलीकडचं ध्येय असावं. मनामध्ये प्रचंड उभारी आणि स्वप्नांमध्ये बळ असावं आणि स्वप्नांमध्ये बळ असावं. अशीच यश व नावलौकिकाची गरुड झेप घेणारे आपण Shree Wardhaman Vidyalay व कनिष्ठ महाविद्यालय, वालचंदनगर या आदर्श विद्यालयाचे यशवंत, कीर्तिवंत, गुणवंत माजी विद्यार्थी आहात. मेकॅनिकल इंजिनिअरिंग व व एम बी ए मार्केटिंग हे शिक्षण पूर्ण करून आज आपण मल्टीनॅशनल ग्रुपचे प्रेसिडेंट व याच कंपनीचे एक्झिक्युटिव्ह व्हाईस प्रेसिडेंट, तसेच कोरियामधून ॲल्युमिनियम क्षेत्रातील आपण जागतिक स्तरावरील व्यवसाय सांभाळत असून आपण पंधरा हजारपेक्षा अधिक व्यक्तींचे नेतृत्व करीत असल्याबाबत आम्हा वर्धमानियांना व वालचंदनगरवासियांना आपला सार्थ अभिमान आहे. आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम, तथा यानी कृतानी कार्याणि तानी विद्यालयम वर्धमानम प्रतिगच्छति. जसे पावसाचे पाणी नदीद्वारे सागरास मिळते, तसे आपण केलेली सर्व कार्ये शेवटी वर्धमान विद्यालयाच्या नावलौकिकास पात्र ठरतील. आपल्यातील ही श्रद्धेची भावना आम्हास कृतार्थ करीत आहे. जप, पूजा व योग हा आईवडिलांना नमस्कार करण्यात असतो. ही मातृपितृ ऋणभावना आपल्या ठाई असल्याने आपण एक मातृपितृ भक्तवत्सल व संस्कारक्षम पुत्र आहात.